Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फ्लॉवर टाकून अतिशय वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कदाचित केलीसुद्धा नसेल, त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा. खूप जास्त टेस्टी आणि खूप जास्त अप्रतिम होते आणि खूप कमी वेळामध्ये तयार होते, त्यामुळे नक्कीच करून बघा. तर बघा, त्यासाठी इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे. आता ही रेसिपी करताना शक्यतो जास्तच करा, कारण की ही अजिबातच शिल्लक राहणार नाही, इतकी चविष्ट होते. तर बघा, फ्लॉवर आपल्याला स्वच्छ सुरुवातीला धुवून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर त्याचे अशा पद्धतीने बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. फ्लॉवरचा देठसुद्धा इथे आपल्याला वापरायचा आहे, कारण की शक्यतो आपण फ्लॉवरची भाजी करताना देठ टाकून देतो, पण या रेसिपीमध्ये देठसुद्धा आपण वापरणार आहोत. तर बघा, मिक्सरच्या भांड्यात टाकून फ्लॉवर इथे मी भरभरीत असा करून घेतलेला आहे. वाटलंच तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा फ्लॉवर बारीक करू शकता. आता फ्लॉवर बाजूला ठेवून घेऊया आणि इथे एका प्लेटमध्ये तांदूळ आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ असेल, नाचणीचं पीठ असेल किंवा मग गव्हाचं, बेसनाचं कोणतंही पीठ इथे तुम्ही वापरू शकता. तर बघा, एक तीन ते चार चमचे इथे मी ज्वार तांदळाचं आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये दोन चमचे आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत आणि एक ते दोन चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ फक्त इथे नक्कीच वापरा, कारण की बेसन पिठाने याला खमंग अशी चव येते. तर बघा, आता जे आपण फ्लॉवर वाटून घेतला होता मिक्सरच्या भांड्यात तो यामध्ये घालून घेऊया. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्कीच आवडले. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची इथे मी ठेचून घेतला होता ते घालून घेतला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला आहे तो सुद्धा घातलेला आहे. कांदा फक्त इथे छान बारीक कट करा, मोठा मोठा कट करू नका, नाहीतर मग रेसिपी थोडीफार आपली फसू शकते. ओवा घातलेला आहे छान हातावरती क्रश करून. जिरं घालून घ्यायचं आहे, जिरंसुद्धा हातावरती छान क्रश करायचं आहे, त्यामुळे जिऱ्याचा फ्लेवर छान उतरला जातो. जर तुमच्याकडे जिऱ्याऐवजी जिरे पावडर असेल तर तीसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि भरपूर असे पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालतील, कारण की उन्हाळ्यामध्ये पांढरे तीळ शक्यतो काही लोकं खात नाही, कारण की ते उष्ण असतात त्याच्यामुळे. पण जर थोडेफार घालून बघा, त्यांनी अप्रतिम अशी चव येते. तर बघा, इथे मी अगदी थोडं थोडं पाणी करून हे पीठ मळून घेतलेलं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, कारण की आपण जो फ्लॉवर वाटलेला होता ते सुद्धा छान ओलसर असतं, त्यामुळे थोडं थोडं करूनच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे.
व्यवस्थित याचा असा गोळा करून घेतलेला आहे. आता स्वच्छ एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे आपल्याला. कॉटनचा रुमाल इथे मी छान असा भिजवून घेतलेला आहे. आता त्यावरती भाकरीला जेवढा आपण गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि हाताला पाणी लावून तो गोळा छान थापून घ्यायचा आहे. हाताला पाणी लावल्यामुळे आपल्या हाताला ते चिटकत नाही आणि अगदी सहज थापलं जातं. तरी ते पाहू शकता अगदी सहज थापलं जातं आहे, अजिबातच हाताला चिटकत नाही. फक्त जे बॅटर तुम्ही करताय ते व्यवस्थित अशा पद्धतीने पीठ मळून घ्या. अगदी पातळ असं हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. अजिबातच जाड वगैरे ठेवायचं नाही, छान पातळ थापायचं आहे. आणि रुमाल वापरल्यामुळे अगदी सहजच रुमालावरून थालीपीठ आपल्याला तव्यावरती सेपरेट करता येतं. आता बघा मध्ये मध्ये अशा पद्धतीने होल करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने मध्ये होल केले की व्यवस्थित असं तेलसुद्धा सोडता येतं आणि थालीपीठ हे खमंग भाजलंसुद्धा जातं. आता गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तवा छान तापलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि जे थालीपीठ आपण थापून घेतलं होतं ते यावरती अशा पद्धतीने सोडून घ्यायचं आहे. तर बघा तवा छान कडकडीत तापला पाहिजे आणि जे मध्ये मध्ये होल केलं होतं ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने त्यामध्ये तेल सोडायचं आहे. थालीपीठला शक्यतो थोडंसं तेल जास्त वापरलं की ते खायलासुद्धा छान खमंग लागतात आणि भाजलेसुद्धा छान जातात. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा इथे वापरू शकता. तर बघा झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटासाठी थालीपीठ छान एका साईडने मी भाजून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर ही थालीपीठं तुम्ही पॅनवरती सुद्धा भाजू शकता. पॅनवरती थालीपीठं ही शक्यतो लवकर भाजली जातात. तरी ते पाहू शकता अगदी खमंग खुसखुशीत आपली ही थालीपीठं झालेली आहे. वरनं अगदी रंगसुद्धा छान आलेला आहे. अशाच पद्धतीने इथे आता सर्व थालीपीठं मी करून घेणार आहे. ही थालीपीठं तुम्ही कैरीची चटणी, लोणचं किंवा मग टोमॅटो केचप किंवा मग चहासोबत तशीच खाल्ली तरीसुद्धा छान लागतात आणि बनवायलासुद्धा अगदी सोपी आहे आणि अगदी घरातल्या साहित्यांपासून झटपट ही रेसिपी तयार होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.